संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात जास्त चर्चेत राहणारा लोकसभा मतदारसंघ कोणता? बारामती लोकसभा मतदारसंघ. अजित पवारांचं बंड, राष्ट्रवादीत पडलेली फूट, सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीची चर्चा आणि पवार वर्सेस पवार होणारा संघर्ष जिथून सुरू होतो आणि जिथे येऊन थांबतो तो बारामती लोकसभा मतदारसंघ. अगदी काल परवाचं अजित पवारांचं भाषण बारामतीची राजकीय समीकरणं समजण्यासाठी पुरेसं आहे. बारामतीत उद्या आम्ही ज्या उमेदवाराला उभा करू त्याला तुम्ही विजयी केलं पाहिजे, तरच मी पुढे विधानसभा निवडणुकीला उभं राहीन असं म्हणत अजित दादांनी बारामतीची लढत ही प्रतिष्ठेची बनवली. पण याच भाषणात दादांनी जोर दिला तो नवख्या उमेदवारावरती. ते म्हणाले की बारामती लोकसभेला वेगळा उमेदवार आणि विधानसभेसाठी वेगळा उमेदवार असं चित्र चालणार नाही. बारामती लोकसभा मतदारसंघात चार ते पाच वेळा खासदार झालेला उमेदवार असणार आहे, पण आपला उमेदवार हा नवखा असणार आहे, तो पहिल्यांदाच खासदार होणार आहे. म्हणजेच बारामतीमध्ये अजित पवार नवीन चेहरा लॉन्च करणार आहेत. तो चेहरा कोण असणार आहे? रुपाली चाकणकर, सुनेत्रा पवार, पार्थ पवार की आणखी कोण? अजित पवार यांच्याकडे नेमके कोणते ऑप्शन्स आहेत? नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय आमचा lagav batti युट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. रुपाली चाकणकरांचं बारामती लोकसभेसाठी नाव ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, पण चाकणकरांना बारामतीची उमेदवारी मिळेल असे जे काही दावे केले जात आहे तर याची लिंक लावली जाते ती अजित पवारांच्या बारामतीमधल्या भाषणाशी. बारामतीमध्ये बूथ कमिटी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये केलेल्या भाषणामध्ये अजितदादा म्हणतात की बारामती लोकसभेला वेगळा उमेदवार आणि विधानसभेसाठी वेगळा उमेदवार असं चित्र चालणार नाही. बारामती लोकसभा मतदारसंघात चार ते पाच वेळा खासदार झालेला उमेदवार असणार आहे, याचा अर्थ ते सुप्रिया सुळेंच्या खासदारकीबाबत बोलत आहेत. सोबतच अजितदादा म्हणतात की आपला उमेदवार हा नवखा आहे, तो पहिल्यांदाच खासदार होणार आहे. आपला उमेदवार नवखा असला तरी मी राजकारणात जुनाच आहे, त्यामुळे अजित पवार यांच्याकडे पाहूनच त्या उमेदवाराला मतदान करा. आमच्या उमेदवाराला तुम्ही विजयी केलं पाहिजे तरच मी पुढे विधानसभा निवडणुकीला उभं राहीन. आगामी निवडणुकीत सर्वजण माझ्या विरोधात एकत्र येतील, मला आणि माझ्या कुटुंबियांना एकटं पाडण्याचा प्रयत्न करतील, अशा आशयाचं भावनिक त्यांनी भाषण केलं. पण यावरून प्रश्न असा निर्माण होतोय की रुपाली चाकणकरांना बारामती लोकसभेचं तिकीट देण्याचा दावा का केला जातोय? तर रुपाली चाकणकर या बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या दौंडमधले आहेत. दौंड विधानसभा मतदारसंघात महिला बचत गटासाठी त्यांनी काम केले. त्यानंतर खडकवासला विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद, पुण्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला विभागाचं शहर अध्यक्षपद, महिला प्रदेश अध्यक्षपद, तसंच महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपद अशी पदं त्यांना पक्षातून मिळत गेली आणि चाकणकरांना राज्याच्या राजकारणात स्थान देखील मिळत गेलं. त्यानंतर खडकवासला मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी उघडपणे रुपाली चाकणकरांनी इच्छा बोलून दाखवली होती, पण त्याबाबत पुढे काही हालचाली झाल्या नाहीत.
जेव्हा त्यांनी अजित पवारांसोबत जाण्याची भूमिका स्वीकारली तेव्हापासूनच रुपाली चाकणकरांनी सुप्रिया सुळेंवर टीका करण्याचं धोरण आखल्याचं चित्र दिसून येते. त्यांच्या टीकेचा फोकस पाहता असं लक्षात येतं की रुपाली चाकणकर वारंवार सुप्रिया सुळेंनाच लक्ष्य करत आलेले आहेत. अजित पवार गटातून सुप्रिया सुळेंच्या विरोधात रुपाली चाकणकर असं वातावरण निर्मिती त्या करत आलेत. कारण बारामतीमधून सुप्रिया सुळेंना टक्कर द्यायची असेल तर महिला विरुद्ध महिला उमेदवार हा निकष लक्षात घेतला जाऊ शकतो. पण मग पवार कुटुंबाबाहेरचा उमेदवार द्यायचा आणि त्यामागे ताकद उभी करायची असं धोरण अजित दादा आखू शकतात आणि म्हणून अशा वेळेस अजित दादांकडे रुपाली चाकणकरांना उमेदवारी देण्याचा ऑप्शन आहे. नवखा उमेदवार देणार असल्याचं अजित दादांनी स्पष्ट केलंय आणि त्या आधारेच तो नवखा उमेदवार म्हणजे रुपाली चाकणकर असू शकतात. पण रुपाली चाकणकर सुप्रिया सुळे यांच्या विरोधात तग धरू शकतील का याबद्दल शंकाच आहे. कारण चाकणकरांसारखा बाहेरचा उमेदवार दिल्यास राष्ट्रवादीच्या पारंपरिक मतांमध्ये फूट न पडता सुप्रिया सुळे यांना पवार गटाचं संपूर्ण मतदान जाऊ शकतं. मग अजितदादा विरुद्ध शरद पवार या फुटीचा फायदा उचलायचा असेल तर अजितदादांना पवार कुटुंबातलाच उमेदवार द्यावा लागेल. मग अजितदादांकडे पार्थ पवारांचा ऑप्शन आहे. पण पार्थ पवार हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मावळमधून पराभूत झाले होते. अशा वेळी दुसऱ्यांदा लोकसभेला उतरवणं आणि तेही सुप्रिया सुळे यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराच्या विरोधात उमेदवारी देण्याची रिस्क अजित पवार तरी घेणार नाहीत आणि म्हणूनच सरते शेवटी अजित पवारांकडे एकमेव हुकुमाचा एक्का आहे, तो म्हणजे सुनेत्रा पवार. अजित पवारांच्या पत्नीच उमेदवार असल्या तर बारामतीच्या मतदारांना हार्ड चॉईस करावी लागणार आहे. पण शरद पवार की अजित पवार अशी काठावर असलेल्या मतांना स्वतःकडे खेचून घेण्यासाठी प्रचाराची लाईन भावनिक प्लस विकास अशी असेल आणि त्याचाच भाग म्हणजे सख्या भावाचा मुलगा असून देखील राष्ट्रीय अध्यक्ष का नाही केलं अशा आशयाचे भावनिक प्रश्न विचारून अजित पवारांनी निवडणुकीत नातेसंबंधांवर बोलण्याची धमक ठेवलेली आहे हे लक्षात येतं. तर सुनेत्रा पवारांचे पोस्टर आणि त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा घेणारा विकास रथ देखील बारामती लोकसभा मतदारसंघात फिरण्यास सुरुवात झाली आहे. अजित पवारांच्या बारामतीमधील सभांना आणि कार्यक्रमांना गर्दी देखील होती. हळदी कुंकू असेल किंवा मंगळागौर असेल अशा प्रत्येक कार्यक्रमांमध्ये देखील सुनेत्रा पवार जातीने हजेरी लावतायत. याचमुळे ननंद भावजयांमध्ये लढत होईल की काय याचे स्पष्ट संकेत मिळतात. बरं, फक्त अजित पवारांच्या पत्नी म्हणून सुनेत्रा पवारांची ओळख मर्यादित नाहीये, तर त्यांनाही राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी आहे. त्यासोबतच उद्योग क्षेत्राशी देखील सुनेत्रा पवारांचा कनेक्ट आहे. त्या environmental forum of India, hitech textile park, कापड उद्योगांशी तसेच अनेक संस्थांसोबत त्या जोडल्या गेलेल्या आहेत. ग्राम स्वच्छता, स्मार्ट विलेज, पर्यावरण संतुलित गाव या माध्यमातून त्या सक्रिय असतात. इतकंच नाही तर सावित्रीबाई फुले विद्यापीठात त्या सिनेट सदस्य आहेत, विद्या प्रतिष्ठान संस्थेवर विश्वस्त आहेत. अशा माध्यमातून त्या शिक्षण क्षेत्रात देखील सक्रिय असतात. तशा सुनेत्रा पवार या मूळच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी आहेत. त्यांचे अनेक नातेवाईक राजकारणात सक्रिय आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवारांचे तब्बल सहा नातेवाईक लोकसभा निवडणुकीच्या मैदानात होते. त्याच निवडणुकीत पार्थ पवारांना मावळमधून लोकसभेची उमेदवारी देण्यामागे त्यांचाच आग्रह असल्याचं म्हटलं गेलं होतं.
आणि म्हणूनच भले त्या लोकसभेच्या मैदानात नवख्या उमेदवार असतील, पण राजकारणात त्या नवख्या कधीच नव्हत्या असं म्हणावं लागेल. थोडक्यात अजित पवारांच्या पुढे बारामतीसाठी तीन ऑप्शन आहेत, त्यात सुनेत्रा पवार नक्कीच उजव्या ठरतात. तुम्हाला काय वाटतं, बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंच्या विरोधात कोण असेल, रुपाली चाकणकर की मग सुनेत्रा पवार? तुमचं मत, तुमचे अंदाज आम्हाला कमेंट करून सांगा आणि lagav batti युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.